गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आत्ता वाजले आहे सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आता मी तयार झालेले आहे, आंघोळ वगैरे झाली आहे माझी. तर आता सकाळ सकाळ आता आम्ही कुठं चाललेलो आहोत? तर आज चाललेलो आहोत आम्ही गणपतीला आणि याच्यामध्ये पण मठामध्ये पण चाललेलो आहोत. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ पहा, कुठे चाललेलो आहोत, काय काय करणार आहोत. तर आज काय आहे स्पेशल, त्याच्यासाठी आज आम्ही चाललेलो आहोत. व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर आता सगळे तयार झाल्यानंतर नक्की तुम्हाला दाखवते. चला तर
फायनली आम्ही तयार झालो आणि सकाळी निघालो आम्ही. तर आता मी निघालो आहोत. तर सकाळचे वाजलेले होते 8:30, 8 वाजले होते. तर आता फायनल आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. तर मंदिर हे कुठं आहे? तर महडचा गणपती आहे. आम्ही इथे ह्या आम्ही ह्या गणपतीला दर म्हणजे याला जातोच जातो. आमच्या गावामध्ये येताना जाताना जातोच जातो. कधी वाटेल तेव्हा आम्ही या गणपतीला येतो. तर इथं आम्ही एक हाराचं म्हणजे ताट घेतलं देवासाठी. तर मी जास्त हार वगैरे नाही घेत, फक्त नारळ आणि ते घेतलं. कारण का हा हार वगैरे काय करतात ते लोक फेकून देतात, ते मला पटत नाही. म्हणून मी फक्त नारळ आणि ते काजू वगैरे असं ते घेतलं. मी हार फक्त एक फुलच घेतलं होतं त्याच्यातलं हे करायला, तेही ते लोक फेकून देतात. आणि तर इथं पाहू शकता या साईडने बाहेर चप्पल काढण्यासाठी स्टँड असतात. त्याच्यानंतरला पुढे गेल्यावरती ह्या साईडनं आपला प्रवेश चालू होतो. तर पाहू शकता हे असं आहे. नंतर इथं फोटो वगैरे काढण्यास, व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. त्याच्यात मला थोडंसं जमेल तेवढंच मी काढून घेतलं आणि आमच्या मंदिरात दर्शन वगैरे झालं. त्याच्यानंतरला हे बाहेर पाहू शकता बॅक साईडला जे आहे ते दत्तगुरूंचं मंदिर आहे. तिथं दत्तगुरूंचं मंदिर आहे, परत शनीचं आहे, म्हणजे हनुमानांचं पण मंदिर आहे. तर ह्या साईडला आहे तळं. तर सगळे बोलतात की ह्या तळ्यामध्ये गणपतींचं हे झालं होतं. तर इथून त्यांचं ह्याच्यामध्ये त्यांची मूर्ती भेटलेली आहे आणि ती जुनी मूर्ती जी आहे ती तिथेच आहे, पण त्यांचं जी स्थापना केलेली आहे ती त्या जागी केलेली आहे. तर खूप छान आहे हे मंदिर. आणि हा गणपती जो आहे तो गणपती मला म्हणजे कोणताही म्हणजे गणपतीवर माझी पहिल्यापासून श्रद्धा खूप आहे. मी लहान मला कळते तसं.
आता आम्ही एकविरेवरून आलो, आमचं छान असं दर्शन पण झालं. आता आम्ही चाललो आहोत गगनगिरी मठामध्ये चाललेलो आहोत. मस्त दर्शन झालं आज आमचा देवदेव खूप खूप म्हणजे खूप खूपच भारी झाले. कुठंच आम्हाला गर्दी नाही भेटली, एकदम मस्त दर्शन झालं. आमच्या मॅडम आम्ही बाहेर गेलो ना असं काही ना काही काही ना काही घेत असतो.
आहे खोपोलीचं गगनगिरी महाराजांचा मठ. तर ही आहे पाताळगंगा नदी पाठीमागून, ती कायमस्वरूपी पाणी असतं तिथे.